नमस्कार नमस्कार Pramod Dasturkar for P G Dasturkar Dnyan Prabodhini. आपण ह्या आपल्या चॅनलवर आरोग्याचे महत्त्वाचे काही विषय आपण घेत आहोत. हिस्ट्री, एम्प्लॉयबिलिटी, माहिती, नॉलेज, प्लेसमेंट, जेवण, आयुर्वेद, हे सगळ्या गोष्टी आपण घेतो. तर आज आपण मी डॉक्टर संतोष चव्हाणकडे आलो आहे. नमस्कार अ, Santosh Chavan sir, M D Ayurveda आहेत, पी एच डी आयुर्वेदामध्ये केली आहे. पंचकर्माचे ते निष्णात तज्ज्ञ आहेत. इंडियन युनिव्हर्सिटी ऑफ आयुर्वेदामधून त्यांनी एज्युकेशन पूर्ण घेतलेलं आहे आणि त्यांच्या बऱ्याच ट्रीटमेंटचा मला फरक पडला आहे. म्हणून आज आपण काही विषयांवर अ, थोडंसं <coughs> ज्ञान घेणार आहोत. तर म महत्त्वाचा विषय, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी प्रश्न विचारत जाणार आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारा, त्याची उत्तरं पण मिळणार आहेत. ज्याच्यामध्ये आज आपण मौखिक आयुर्वेद आ- आरोग्य, दाताचं आरोग्य याच्यावर हा आपण अ, मूळ अ, विषय आपण आज घेणार आहोत. मग लक्षात घ्या, आपण बरेच जण सकाळी अ, कुठल्याही पंचकर्मामध्ये जा, कुठल्याही आपण नॅचरोपॅथीमध्ये जा, दाताच्या क्लिनिकपासून सुरुवात होते, जिभे जिभेच्या क्लिनिकपासून तर सुरुवात होते. जनरली आपण जिबी वापरतो, जिबी वापरापासून चा चालू होते, नंतर ब्रश करतो, ब्रश करून मग गुळण्या करतो. तर ह्या तीन चार ह्या प्रक्रिया ज्या आहेत, ज्या नित्य प्रक्रिया, अ, प्रातविधी आहेत, त्याच्यापासून आपल्याला होणारे फायदे आणि अ, नुकसान किती होऊ शकतं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर हे कसं कसं करता येईल, काय कोणत्या कोणत्या आरोग्यवर्धक गोष्टी वापरून करता येईल आणि त्याच्याने आपल्याला फायदे काय होतील, आपण हे बघूया. अ, संतोष चव्हाण सर, अ, जिभेचं आरोग्य, दाताचं आरोग्य याच्यावर आपण
नमस्कार. त्यांनी सांगितलं ओरल हायजीन आणि Dental Health म्हणजे मौखिक आरोग्य आणि दातांचं आरोग्य कसं टिकवावं या संदर्भात त्यांनी मला प्रश्न विचारलेला आहे. आयुर्वेदामध्ये दिनचर्येमध्ये सांगितलेलं आहे की दाताला जी काडी वापरणार आहात ती गोड रसाची नसावी, कारण आयुर्वेदामध्ये गोड रसाचे वेगळे गुणधर्म वर्णन केलेले आहेत. तर अर्काची काढी किंवा खदिराची, बाभळीची जी काडी आहे त्यांनी दंत हे करायला पाहिजे, म्हणजे त्याचं ब्रशसारखं करून त्यांनी दंतधावन करायला सांगितलेले आहे.
आणि लिंबाच्या काडीचा आपण चोथा करून ते जे वापरतो ते ते आणि दातून जे बाबळीचं आहे, बाबळीचं बाबळी बाबळी
हो, वापरू शकतो, तसं तसं वापरू शकतो. बाभळीचा निंब असो, दातूर असो, त्यांनी निश्चित निश्चितच फायदा होईल. निंबाने थोडासा पित्तरसाला फायदा होईल. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे जिव्हा निर्लेखन सांगितलं. म्हणजे समजा आता यांनी वर्णन केलं निंब किंवा बाभळीची, तर ती चिरायची आणि उलट्या दिशेने जिव्हावर निर्लेखन, जिभेवरचा जो थर आहे तो पूर्ण निघून गेला जातो. आता काही जणांना आवडत नाही की बाबा त्यांनी स्टेनिंग राहतं की बाबा खूप गोड राहतं, पण गोड रस आयुर्वेदाने सांगितलेलाच नाही. मौखिक आरोग्यासाठी अतिशय हीन हे आहे. त्यामुळे सांगतात की काही गोड खाल्ल्यानंतर चूळ भरा, पण त्यानुसार कडू आणि तिखट रसाच्या वनौषधींच्या काडीचा उपयोग सांगितलेला आहे. त्यासाठी काय करायचं की बऱ्याच वेळा जर वारंवार मुखपाक होत असेल किंवा स्टोमॅटायटिस होत असेल तर इरिमेदादी तेल जे आहे किंचित सुखोष्ण करून पूर्ण ओरल कॅव्हिटीमध्ये धरावं, त्यांनी निश्चित हिलिंग, अंतर्गत व्रण जे आहेत त्याला फायदा होतो. विशेषतः अजून ओरल हायजीन टिकवण्यासाठी जास्त सिक्रेशन होत असेल तर त्रिफळा काढा किंचित सुखोष्ण करून पूर्ण ओरल कॅव्हिटीमध्ये धरायचं आणि नंतर थुंकून टाकला तरी चालेल. अशा पद्धतीने करायचं. विशेषतः दंतधावन केल्यानंतर जी दंतधावन पावडर मिळते, समजा तुम्ही एखाद्या आयुर्वेदिक पेस्टनी ब्रश केला तर त्याच्यानंतर विशेषतः हिरड्यांचं जे आरोग्य आहे त्यासाठी मग बाभळीचा आणि ह्याचा मौलसरी एक वृक्ष आहे तर त्याची पावडर फिक्स असते, ती घ्यायची आणि ती हिरड्यांना लावायची. हिरड्या ज्या ॲस्ट्रिजंट ॲक्शन होऊन त्या बरोबर पकडतात आणि जे दात आणि दंत मांस म्हणजे ज्याला हिरड्या आहेत त्याच्यामध्ये जे टारटार होतो ते होत नाही, त्याचा निश्चितच फायदा होतात. आणि हिरड्यांचं आरोग्य ह्या ॲस्ट्रिजंट ॲक्शन म्हणजे खैराची साल किंवा ह्यांनी निश्चितच चांगलं, मौलसोरीच्या वृक्षाची साल हे निश्चितच चांगलं केलं जातं. म्हणजे हिरड्यांवर मसाज करायचा जेणेकरून पकडून धरतं दातांना.
सर, तुम्ही टार्टार हा एक शब्द वापरला, म्हणजे ही दाताची कीड आहे का?
नाही, दाताची की हां दाताची किडीची सुरुवात आहे.
किडीची सुरुवात आहे का?
टार्टार म्हणजे दात आणि हिरड्या ह्याच्यामध्ये एक हार्ड एकदम दंतशर्करा आयुर्वेदामध्ये ती पडते, जस्ट सु सुरुवात होऊन जाते. ब्रश जर चांगला करत असाल तर ती होत नाही. तो आधुनिक विज्ञानाचा फायदा आहे की त्यांनी ब्रशिंग नीट झाल्यानंतर हे करावं. बऱ्याच वेळा कसं की मागच्या बाजूचं दाताचं आरोग्यासाठी छोट्या मुलांचा ब्रश जो आहे एक दोन वर्षाचा तो करायचा, म्हणजे अप्पर आणि लो इन्सिजर सॉरी मोलर जे ट्रीथ आहे त्याच्यासाठी निश्चित फायदा त्यांनी होतो.
Very good. Sir, तुम्ही त्रिफळाचा तुम्ही उपयोग दातांच्या मौखिक मौखिक आरोग्यासाठी सांगितला, त्याच्यावर काय करता येईल? त्रिफळा कसा वापरताय?
नाही, मी त्रिफळा सिक्रेशन जास्त होत असेल त्यावेळेस सांगितला. हिरड्यांच्या आरोग्यासाठी जी पावडर केली जाते दंतधावन चूर्ण म्हटलं जातं, त्याचं सांगितलं की जी ॲस्ट्रिजंट ॲक्शन होते आणि जर हिलिंग होत असेल तर इरीमेदादी तेल, अशा तीन गोष्टी मी सांगितल्या.
अच्छा, जनरल मला मी ऐकलं गंडूष क्रियेमध्ये आपण एक पाच ते पाच मिनटं कुठल्याही प्रकारचं तेल घेऊन गोळे करून नंतर पाच मिनिटांनी आपण
हो हो कुठलंही तेल वापरू शकता तुम्ही. मी आता म्हणजे विशेषतः काळ्या तिळाचं तेल पण वापरू शकता तुम्ही किंवा गाईचं तूप जे आहे ते पण वापरतं. जात्यादी घृत चमेली के पत्तों से सिद्ध जो किया जाता घी, त्यांनी पण जरा विशेषतः हिलिंगसाठी वापरतो. किंवा अगदीच घरगुती करायचं असेल आणि जर तोंड येत असेल तर साधारणतः गे गेरू गेरू पावडर ही तुपात मिक्स करून त्या ठिकाणी लावायची, त्याने निश्चितच चांगला फायदा होतो.
अच्छा, Very good. फार महत्त्वाची गोष्ट आहे दाताचं, जिभेचं आरोग्य महत्त्वाचं आहे, कारण तिथूनच आपल्या अन्नाला आपण घेतो, अन्नाला अन्नद्रव्य आपण मध्ये घेतो आणि त्याच्यापासून वेगवेगळे बरेच काही गोष्टी दिसतात. डॉक्टर सांगतात, बरेच मी ऐकतोय की मूळ वेगवेगळ्या जीवाणूंची सुरुवातच आपल्या तोंडापासून होते. त्याला आपण रोज सकाळी अशा प्रकारचं त्रिफळा, वेगवेगळ्या प्रकारची तेलं, जीव जीभ जीभ स्वच्छ करणे या गोष्टी जर केल्या तर खरंच आपण पुढे चांगलं आरोग्य ठेवू शकतो. तर या गोष्टीवर काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि डॉक्टरांना विचारू शकता. कोथरूडला सरांचं क्लिनिक आहे, त्यांना भेटायचं असेल तर येऊ शकता. आणि keep in touch. P G Dasturkar Dnyan प्रबोधिनीसाठी Pramod Dasturkar. Thank you, thank you very much.
धन्यवाद. सर्वे भवन्तु सुखिनः.